हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? मस्त ना? आत्ताच आपण bail pola साजरा केला. बरेच जणांनी हा सोहळा बघितला नसेल म्हणून मी तुमच्यासाठी थोडंसं शूटिंग पण करून आणलेलं आहे. पण म्हटलं आधी आपल्याला bail pola म्हणजे काय, पोळा हा सण काय आहे ह्याच्याबद्दल सांगूया का, म्हणजे आताच्या नवीन पिढीला काही लोकांना माहीत नसणार, पूर्वीच्यांना नक्की माहीत आहे. आपला भारत कृषीप्रधान क्षेत्र आहे. आता आपल्याकडे ट्रॅक्टर वगैरे आलेत, पण पूर्वी आपल्याकडे बैलांमुळे शेतातली सगळी कामं व्हायची, म्हणून हा पोळा साजरा करायचा, त्यांना एक कृतज्ञता द्यायची म्हणून, thank you म्हणून. पोळा श्रावण अमावास्या या तिथीला साजर करण्यात येतो, साजरा करण्यात येतो. कधी? श्रावणातले अमावास्या ह्या तिथीला आपण साजरा करतो. हा कशासाठी मी तुम्हाला पहिलं म्हटलं, आपण बैलांना कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी. का म्हणजे त्यांच्यामुळे, त्या बैलांमुळे आपली शेतातली कामं होतात. पूर्वी आपल्याकडे बैलच होते, आता ट्रॅक्टर मशिनरी आली आहे, पण आपलं शेतीप्रधान हे क्षेत्र आहे. आणि श्रावण महिन्यात काय होते, अगदी सगळीकडे हिरवळ भरलेली असते. पावसाचा जोर पण जरासा कमी झालेला असतो. शेतात पीक धान्य झुलत असतात, त्यामुळे हा खूप आनंद घेऊन सण येतो. ह्याला कोण पोळा म्हणते, कोण bail pola सुद्धा म्हणते. शेतकऱ्याचे घरी बैलांचं स्वागत करण्यासाठी सुवासिनी काय करतात, सडा रांगोळ्या घालतात सगळे आणि सगळे पाहुण्यांचे वाट पाहत असतात. घरात चुलीवर लाडक्या पाहुण्यांसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक चालू असतो आणि दुपारी बैलांना आमंत्रित केलं जाते आणि सन्मानानं वाजत गाजत त्यांना आणलं जाते. त्याच्या आधी त्यांना नटवलं पण जाते छानपैकी आणि अतिथी देव देवो भव म्हणून त्यांना घरी आणतात. परत घरातल्या सुवासिनी बैलांची विधिवत पूजन करून त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. त्याच्याशिवाय त्यांच्यासमोर गहू आणि ज्वारीचे दान सुद्धा मांडतात.
किती वेळ लागायला?
आणा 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 की
करा की तयार चालू.
आता वेळ लागतोय.
चेअरमन
आणा हो,
आणा मला तर
आणा आणा.
आणते आणते. आणा आणा.
तू हे खाऊ घाल, मी घेतो. तू ती खाऊ घाल, ती पोळ्या वगैरे होईन ना मध्ये. हा अगं हो, थांब थांब दोन.
लागतं की मग काय त्याला.
आधी करायला पाहिजे होती, करायला पाहिजे.
हा
अहो आशीर्वाद घेऊन हे करतो की तुम्ही आणला असता तरी.
अक्षरा.
आरती लावली का? हा हो,
हा
लावण्य सुंदर मस्तकी वाळा, तेथोनी आले वाढेली. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ शंभरा.
तू इकडे बैल बैलाकडे काढू.
जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उजळा नाशिक कंठा निळा, ऐसा शंकर शोभे उमावे लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ शंभरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन भय केले, त्या माझी अवतीचा लाल सापडले, ते तवा सौरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ शंभरा. जय देव जय देव व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी,
इकडे कसं धरते बैलाला बघ तुझा.
साहेबांचा बी
रघुकुल तिलक राम अंतरी.
ए सुधा, ह्याला धरू दे बैलाला.
आपा इकडे दे.
जय देव जय श्री
आपा
धर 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 बैलाला.
शंकरा आरती ओवाळू ओवाळू
बर बर इथे मध्ये म- मध्ये आहे रे, मध्ये आहे. पकड पकड, काय अडचण, प- पकड त्याला,
अवतार भूतारी भुजगेंद्र सदा ध्यावी वाळू.
पकड पकड. नाही नाही मारत. हा पकड पकड इकडे. साहेब घाबराला नुसता.
निज जन्मांतर स्वतः निज.
हा पकड.
हर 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 महादेव.
हा ते
मी मी काढतो थांब.
हलकीचा घ्या, हलकीचा.
घेतलं घेतलं ते. अगदी अगदी.
चला.
अरे वार्निश लागलं, वार्निश वार्निश लागलं.
याच्या अंगावर
आता लवकर जेवण कर. काय नाही ठेवलं
देवाचा. चला झालं. अक्षरा अक्षरा. हा थांबा.
आमची आहे.
हे रते
महेश.
हम्म.
साहेब
राम राम राम.
ज्योती लॉक.
उभा राहा.
काही लोक नाईन्टी मारलेले होते.
माणिकराव बी हजर आहे ना.
अहो मग काय,
वा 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 वा.
येते मॅडम, नमस्कार मामा.
मागच्या वेळेला होतं. मग काय.
हा
चला.
चला अंकुच्याकडे करू अजून. अंकुच्याकडे राहिले बाबा.
अरे थांब की, अहो, इथली करू दे की एकदा आम्हाला.
अक्षदा
हा एकदा अक्षता घ्या.
त्याला कुंकू लावा.
कुंकू लावा की.
घ्या की इकडे, बंदाची घ्या की.
हा
त्या साहेबाला कुंकू लावा.
वहिनी हा थांबा.
आणि तुम्हाला कोण लाव?
मला लावतील किती वर हात ठेवा की.
हा
अरे लाव लाव लाव.
राईट, बस बस. मी लावतो मी लावतो. हरी भाऊ तुम्हाला बाबू किती जण लावतो तुम्हाला?
अरे
लावू लावू.
हा झालं का सांगा.
ज्योती वहिनी इकडे बघा.
अरे ओम भवतु सावधान.
जुनी का का नाही.
आपा इकडे घ्या अक्षता. आपा
हर्षकमलहस्तं शोभितं वरकेदार्णकुसुममालाव्यालम्बोदरेण वरदय निवासन्न श्री गणेशाय नमः.
हे घे. भाऊ
शुभं भवतु. सावधान.
आता
गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महाशुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जल हे समुद्र सरिता पूर्याद्वर मंगलम शुभं भवतु. सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावो कामदुधा सुरेश्वर गजो रंभादिदेवांगना आश्वा सप्तमुखो विषं हरिधनो शंखो मृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशौ
बाळाचा फोटो घ्या बाळाचा. ह्याच पहिला पोळा, पहिला पोळा फार मोठी आठवण आहे,
हा पहिलाच पोळा आहे.
प्रतिदिनं सूर्याद्वर्मंगलं शुभं भवतु.
फार आठवण.
सावधान.
सावधान. कुणी मानले का? लक्ष्मी कौस्तुभ पारिजात कसुरा धन्वंतरी चंद्रमा गावो कामदुधा सुरेश्वर गजो रंभादिदेवांगना आश्वा सप्तमुखो विषो हरिधनो शंखो मृतं चाम्बुदे रत्नानि चतुर्दशौ प्रतिदिनौ पूर्याद्वर्मङ्गलं शुभं भवतु.
आमची घे बरं, आमची घे एकदा. ए थांबा, आमची आमची घे रे. हा आमची घे.
सावधान. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुता स्तुन्वन्ति दिवेस्तवैर् वेदैः साङ्गपदक्रमोपनिषदैर् गायन्ति यं
अरे
नाहीतर बाबा आपली कशी
सामगा ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुसुरासुरगण देवाय तस्मै नमः. शुभं भवतु. सावधान. आता सावध सावधान घटिका संपूर्ण आले भरून भावे सद्गुरुचे पदांबुजधर चित्ती स्मरा सादरे गोपक्षी कुलदेवता वधूवरा पूर्याद्वर्मंगलं शुभं भवतु. आरती आरती लावा. आणलं नाही ते व्यवस्थित. केलं नाही पुन्हा करावं का? करायला पाहिजे होतं.
महाराज करायचे नाही तर.
नारळ फोडून आरती आरती लावा. आ, ते चार.
या दिवशी गावातील इतर घरातनंही बैलांना जेवणासाठी आमंत्रित केलं जाते. त्याच्यानंतर बैलांची इवन मिरवणूक काढली जाते. अशा पारंपरिक पद्धतीनं मोठे उत्साहानं हा सण साजरा केला जातो. वातावरण खूप छान असते हो, मला तरी खूप खूप आवडलं. आणि ह्याच्यामुळे काय होते, आपण ज्यांची ज्यांची मदत घेतो त्यांना आपण ग्रॅटिट्यूड व्यक्त करतो, त्यांना आपण thank you म्हणतो. म्हणून तरी मला हे सगळं खूप खूप आवडलं. तुम्हालाही आवडलं असेल नक्की. अच्छा, have a good day.